तुम्हा सर्वांना एवढ्या मोठ्या संख्येने पाहून माझं मन भरून आलेलं आहे. मी काही जास्त तयारी केली नाही आणि बोलण्याची इच्छा नाही, कारण आज महिलांचा गौरव आहे, महिला दिन आहे, तर महिलांनी बोलावं, कधीतरी पुरुषांनी महिलांचं ऐकावं, नाही का? सोडॅलिटीच्या स्त्रिया आहेत त्यांच्याविषयी माझ्या मनामध्ये खूप अभिमान आहे, कारण आता जी काय आपण चळवळ हातात घेतलेली आहे, सगळ्यांना वाटते की फादर आशिषने हे काय करायला लावलेलं आहे. मी काहीच करत नाही आहे. जेव्हा सोडॅलिटीचा प्रोग्राम होता चर्चच्या हॉलमध्ये, तेव्हा ही नाटिका बसवण्यात आली की अमाप खर्च जो होत आहे आपल्या लग्नामध्ये, त्याविषयी मला ती नाटिका आवडलं, ते पथनाट्य मला आवडलं आणि मी त्यांना विनंती केली हे पथनाट्य गावागावात जाऊ दे, प्रत्येक शहरात जाऊ दे. हे पथनाट्य लिहिणाऱ्या मार्था आहेत, ज्या जुरांच्या बहीण आहेत, म्हणजे त्यांच्या रक्तामध्येच पथनाट्याचं बीज जे आहे, कळलं की नाही? माझा काहीच याच्यात हात नाही, मी फक्त त्यांना सहकार्य करत आहे आणि ह्या विषयावर मी अगदी बोलत आहे. का? कारण समाज परिवर्तन व्हायलाच हवं. डिफिकल्टी म्हणजे संघर्ष आहे, लोक आपल्यावर बोट ठेवणार आहेत, परंतु ह्या सर्वांवर मात कशी करायची? येशू 2000 वर्षापासून हे चालत आलेलं आहे. येशू ख्रिस्ताला देखील विरोध झाला, विरोध व्हायलाच हवा. जेव्हा विरोध होतो तेव्हा समाजामध्ये काय होतं, कुठेतरी हालचाल होते आणि समाज बदलतो. विरोध नाही झाला तर त्यांना काय म्हटलं जातं, नंदी बैलाप्रमाणे सगळे हो हो करतात आणि नंतर काहीच येरे माझ्या मागल्या, समाज परिवर्तन होत नाही. विरोध झाल्यानंतर कुठेतरी सर्वांच्या मनपरिवर्तन होतं. पहिली स्टेप विरोध आहे, मग मनपरिवर्तन आहे, मग समाज सुधारतो. आपला समाज प्रगत आहे, शिक्षित आहे. हे सर्व काही असताना आपण काही चालीरीती ज्या बदलायच्या, आपला जो काही आपण पायंडा आपल्याला पाडायचा आहे, आपल्याला हाती घ्यायचं आहे, हे कार्य हे सर्वांच्या मदतीने आपण घ्यायचं आहे. समाजात असं वाईट असं काही नाही आहे. हा जो अमाप खर्च होत आहे वेगवेगळ्या संस्काराद्वारे, म्हणजे फर्स्ट होली कम्युनियन, बॅप्टिझम, लग्न, तो खर्च कसा कमी करता येईल? मौज मजा ही प्रत्येक लग्नामध्ये व्हायला पाहिजे, आपली संस्कृती टिकायला पाहिजे, हेच आमचं प्रांजळ मत आहे. आणि आपल्या ज्या स्त्रिया आहेत सोडॅलिटीच्या, त्या माझ्यासोबत आहेत, मी त्यांच्यासोबत आहे. हा प्रवास आहे आणि सहप्रवास आहे, हा आपल्या सर्वांना एकत्र करायचा आहे. कुटुंबामध्ये कुठेतरी बदल व्हायला पाहिजे, समाजामध्ये बदल व्हायला पाहिजे. आणि आपला ख्रिस्ती धर्म हा शिक्षित धर्म आहे, मी सांगितल्याप्रमाणे सर्वांना आपल्याकडून बदलाची अपेक्षा आहे. हा बदल आपल्या सर्वांकडून होईल ही मी अपेक्षा धरतो आणि त्यासाठी जेवढा विरोध होईल त्या विरोधाला आपण सामोरे जायचं आहे, शांतीने सामोरे जायचं आहे.
हीच माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्त विरोधाला सामोरे गेला आणि त्याचं काय फळ त्याला लाभलं की तो पुनरुत्थित झाला. ते ह्या समस्येवर पुढचं जे काही आपण विजय मिळवणारच आहोत, तो विजय म्हणजे येशू ख्रिस्ताचा पुनरुत्थान. तर मंचावरील सर्वांचे मी, महिलांचे मी आभारी आहे. त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन ते येथे उपस्थित आहेत. त्यांचे जे काही विचार आहेत, मौलिक विचार, ते आपण ऐकण्यासाठी येथे जमलेलो आहोत. तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित आहात. तुम्हा सर्वांना सलाम आणि तुमचं अभिनंदन.
धन्यवाद फा.आशिष.